मुख्यमंत्री शिंदे यांचा पुन्हा उद्धव ठाकरेंना टोला, घरी बसून काम होत नाही. मुख्यमंत्री eknath shinde यांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना टोला लगावला आहे. घरी बसून काम होत नाही, फेस टू फेस काम केलं पाहिजे. कोरोनामध्ये ठीक होतं, फेसबुक लाईव्हवर सगळं सुरू होतं, पण लोकात मिळून मिसळून कामं केली पाहिजेत. ते SANGLI च्या इस्लामपूरमध्ये शासन आपल्या दारी या कार्यक्रमात बोलत होते. शिंदे म्हणाले, लोकाभिमुख सरकार म्हणून महाराष्ट्राला पहिला नंबर भेटेल. हे सरकार आल्यावर पहिला निर्णय आमच्या सरकारने पाणी वळवण्याचा घेतला आहे आणि 500पेक्षा जास्त निर्णय आतापर्यंत सरकारने घेतलेले आहे. तसेच 15 लाख हेक्टर जमीन सिंचनाखाली आणण्याचं काम या सरकारनं केलं आहे. तसेच महिला सक्षमीकरणाचे धोरण आमचे सरकार चांगल्या पद्धतीनं राबवत आहे. महिलांनी आता बचत गट वाढवा, या बचत गटाच्या मालाचे ब्रँडिंग करा, त्यांना जागा मिळवून द्या, कारण माता सुरक्षित तर कुटुंब सुरक्षित ही योजना आमच्या सरकारने आणली आहे. तसेच विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. तसेच हे चोरले ते चोरले म्हणून काही लोकांचं सारखं रडगाणं सुरू आहे, पण आम्ही मात्र विरोधकांना कामातून उत्तर देत आहोत. आम्ही बाळासाहेब यांचे विचार पुढे घेऊन चाललो आहोत. जे काही निर्णय घेतले ते गोरगरीब यांच्यासाठी घेतले आहेत. शेतकऱ्याच्या मुलाने मुख्यमंत्री होऊ नये का? का सोन्याचा चमचा घेऊन आलेल्यानेच झाले पाहिजे? CM म्हणजे माझ्यासाठी कॉमन मॅन, हीच काही लोकांसाठी पोटदुखी ठरत आहे. त्यासाठी आम्ही बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना तयार केलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या देशाला जगाच्या नकाशावर नेऊन ठेवलेला आहे. महाराष्ट्रामधील डबल इंजिन सरकारचा जनतेला फायदा व्हावा म्हणून आम्ही मरमर मरतोय. 10 वर्षात मोदी यांच्यावर एकही भ्रष्टाचाराचा आरोप करू शकलेले नाही. तर महाविकास आघाडीच्या काळात उद्योगपतीच्या घराखाली बॉम्ब ठेवले तर ते कसे उद्योग येतील, असाही टोला विरोधकांना लगावला.
शाप देण्याशिवाय, आरोप प्रत्यारोप करण्याशिवाय त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, आरोप प्रत्यारोप करत बसतात. पण आम्ही हा eknath shinde त्यांच्या आरोपाला आरोपाने उत्तर नाही तर अशा कामातून उत्तर आम्ही त्यांना देणार आणि त्यांना त्यांची जागा तुम्ही दाखवणार. आणि म्हणून काही लोकांचं रडगाणं चालू आहे, काय राजकीय बोलत नाही, हे चोरलं ते चोरलं रोज चालू आहे. काय चोरायची काय वस्तू आहे? ते विचार आहे, बाळासाहेबांचे विचार, बाळासाहेबांचे आचार, बाळासाहेबांची भूमिका घेऊन या राज्यामध्ये आपण सरकार स्थापन केलं. मी अभिमानाने सांगतो की एक शेतकऱ्याचा मुलगा तुमच्या समोर आज भाषण करतोय. आज मला सांगायला अभिमान वाटतो की कुठले निर्णय राज्यकर्त्यांच्या हितासाठी आम्ही घेतले नाही. जे निर्णय घेतले ते तुमच्यासाठी, लोकांसाठी, महिलांसाठी, शेतकऱ्यांसाठी, गोरगरिबांसाठी घेतले. पहिले उद्योगधंदे आले की माझं काय, अरे माझं काय पेक्षा या राज्याचं काय, मला काय मिळालं यापेक्षा मी या राज्याला काय दिलं, मी माझ्या गोर गरिबांना काय दिलं, माझ्या सर्वसामान्य लोकांना काय दिलं हे पाहिलं पाहिजे. का शेतकऱ्याच्या मुलांना मुख्यमंत्री होऊ नये का, असं काय लिखा करारनामा? का सोन्याचा चमचा घेऊन आलेला माणसाने मुख्यमंत्री व्हायला पाहिजे? अरे सर्वसामान्य मुख्यमंत्री जेव्हा होतो तेव्हा सर्वसामान्यांच्या वेदना, व्यथा, अडचणी, दुःख तो जाणून घेतो.
Bureau report, SBN Marathi, Sangli.